अगोदर तर मी एकदम टेन्शनमध्ये होते आणि त्यानंतर मला एकदमच हसू आलं. का ते पुढे सांगतेच. इथे ना हा प्रसाद देत होता, त्याच्या फ्रेंडच्या मम्मीने दिला होता, जे की ना स्वामी समर्थ महाराजांचा होता. आणि आहो निघाले होते शिर्डीला आणि शनी शिंगणापूरला. असं काही बाप लोकांचं चालू आहे, एकच दिवसासाठी जातात पण असं काही चालू असतं त्यांचं. त्यानंतर ना मला करायची होती भाजी आणि भाजीला ना काहीही नव्हतं आणि मला एकदमच आठवलं की माझ्याकडे तर हा रेडीमेड मसाला आहे, जे की ना काहीच लागत नाही, फक्त हा मसाला पाणी एवढंच लागतं, बाकी काही लागत नाही. कढई ठेवायची आणि त्यामध्ये एक चमचा तेल टाकायचे आणि ना जो मसाला आहे बाजार आमटीचा मसाला जो आहे ना ते ह्याच्यामध्ये टाकायचे आणि छान 5 मिनिट ना ह्याला भाजून घ्यायचे. एक पळीवर पाणी टाकले जेणेकरून ना मसाला हा छानसा भाजला जाईल. त्यामुळे तर एक दोन वेळेस मी टाकलं होतं आणि त्यानंतर ना भरपूर सारं पाणी टाकलं. 5 मिनिट छान भाजल्यानंतर पाणी टाकायचे आणि ना जेवढी पाहिजे तेवढी क्वांटिटीमध्ये तुम्ही करू शकता. खूप छान होते. आणि जर असेल कोथिंबीर तर त्यामध्ये वरून टाकू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कोणाकोणाला माहिती आहे बाजारात.